आज रात्री 10 वाजताच्या अपडेटनुसार घाटमाथ्यावर पाऊस असल्याने व हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुणे जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असून त्यामुळे पुणे जिल्हा परिसरात पाऊस पडत आहे. उजनीच्या वरील सर्व धरणे भरत असल्याने उजनीत येणारा विसर्ग वाढत आहे. यामुळे उजनी यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत लवकरच 100% होण्याची आशा वाढली आहे. आज रात्री 10 वाजता उजनी धरण 55% व 32 पॉईंट झाले असून कासारसाई धरणाच्या सांडव्यातून विसर्ग वाढवून तो 1794 क्युसेक्स करण्यात आलेला आहे. वीर धरणातून सध्या 32,459 क्युसेक विसर्ग करण्यात येत आहे. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग वाढवून तो 16,247 क्युसेक करण्यात आलेला आहे. तर बंड गार्डन येथून 27,400 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येत असून सकाळपेक्षा तो 7,000 क्युसेक्सनं वाढलेला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी ATN मराठीला सबस्क्राईब करा व मिळवा ताज्या अपडेट.